Quizmunks आपले स्वागत आहे. या 50 प्रश्नांसह तुमचे प्रसिद्ध काल्पनिक पात्र ज्ञान तपासा. मजेत सामील व्हा, लाईक आणि सबस्क्राईब करा. पॅडिंग्टन बेअरला काय खायला आवडते? मध, मुरंबा किंवा बेरी? मुरंबा. अविश्वसनीय. क्युरियस जॉर्ज कोणता प्राणी आहे? कुत्रा, वानर किंवा मांजर? वानर. क्या बात! स्पंजबॉब स्क्वेअरपॅन्ट्स कुठे राहतो? अननस गुहा किंवा किल्ला? अननस, बरोबर. कोणता मुलगा जंगलात राहतो? मोगली, टार्झन किंवा पीटर? अंदाज बरोबर आला, ते आहे मोगली. हॅरी पॉटर जादूसाठी काय वापरतो? काठी, तलवार किंवा ढाल? काठी. वा. कोण एका पांढऱ्या सशाला एका बिळातून खाली जातो? डोरोथी, वेंडी किंवा ॲलिस? आणि ते होते ॲलिस. कोणते पात्र एक हुशार जासूस आहे? बॅटमॅन, होम्स किंवा सुपरमॅन? ते आहे होम्स. एल्साकडे कोणती जादुई शक्ती आहे? अग्नी, बर्फ किंवा उडणे? बर्फ. छान. वुडी कोणत्या प्रकारचं खेळणं आहे? शेरीफ, काउबॉय किंवा बाहुली? आणि उत्तर म्हणजे काउबॉय.
बॅटमॅनला कोण मदत करतं? रॉबिन, अल्फ्रेड किंवा जोकर? बरोबर उत्तर रॉबिन. कोणत्या राजकुमारीची काचेची चप्पल हरवली? सिंड्रेला, ऑरोरा किंवा एरियल? सिंड्रेला. लाजवाब. बज लाईटइयरचं वाक्य काय आहे? अनंतपर्यंत, उडान किंवा स्पेस रेंजर? उत्तर अनंतपर्यंत. श्रेकचा रंग कोणता? हिरवा, निळा किंवा तपकिरी? अंदाज बरोबर आला, ते आहे हिरवा. मारिओ कशावर उडी मारतो? नाणी, गुंबा किंवा तारे? गुंबा. छान. डोरा तिच्या पाठीवर काय घालते? बॅग, नकाशा किंवा बॅकपॅक? बॅकपॅक. अविश्वसनीय. लाइटनिंग मॅक्विन कोणत्या प्रकारचा वाहन आहे? विमान, कार किंवा ट्रक? ते आहे कार. निंजा टर्टल्सला कोणता पदार्थ आवडतो? पास्ता, पिझ्झा किंवा टॅको? उत्तर पिझ्झा. ग्रूचे पिवळे मदतनीस कोण आहेत? एलियन्स, मिनियन्स किंवा रोबॉट्स? बरोबर उत्तर मिनियन्स. स्नूपीच्या कुत्र्याच्या घराचा रंग कोणता आहे? निळा, लाल किंवा पिवळा? बरोबर उत्तर लाल.
पिकाचू कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? पाणी, आग किंवा इलेक्ट्रिक? इलेक्ट्रिक हे आहे. ऑटोबॉट्सचे नेतृत्व कोणता रोबोट करतो? बंबलबी, ऑप्टिमस किंवा मेगेट्रॉन? ऑप्टिमस लाजवाब. ग्रिंच काय चोरण्याचा प्रयत्न करतो? खेळणी, कँडी किंवा भेटवस्तू? भेटवस्तू हे आहे. पूला कोणते अन्न आवडते? बेरी, मध किंवा सुकेमेवे? मध, छान. कोण एक जलपरी राजकुमारी आहे? एरियल, बेले किंवा जस्मिन? ते आहे एरियल. कोणता मुलगा उडू शकतो? पीटर पॅन, पिनोकिओ किंवा रॉबिनहुड? पीटर पॅन हे आहे. सिम्बा कोणता प्राणी आहे? अस्वल, सिंह किंवा लांडगा? ते आहे सिंह. कोणता जेडी मास्टर हिरवा आहे? ओबी वॅन, योडा किंवा अनाकिन? ते आहे योडा. चॉकलेट फॅक्टरी कोणाची आहे? मिस्टर बीन, विली वोंका किंवा सांता? आणि ते होते विली वोंका. कोणत्या राक्षसाला सुपरहिरो आवडतात? सायक्लॉप्स, आयरन जायंट किंवा गोलियाथ? आयरन जायंट, क्या बात!
पिनोकिओच्या नाकाला काय होते? मोठे होते, रंग बदलतो किंवा पडतो. आणि ते होते मोठे होते. स्कूबी do कोणता प्राणी आहे? कुत्रा, मांजर किंवा अस्वल? ते आहे कुत्रा. अलादीन कशावर घासतो? जादुई अंगठी, जुना दिवा किंवा चमकदार बॉक्स? जुना दिवा. वा. मुलांचा ड्रॅगन साथी कोण आहे? मुशू, सिसू किंवा टूथलेस? मुशू. क्या बात! कोणत्या राजकुमारीचे लांब सोनेरी केस आहेत? ऑरोरा, रॅपन्झल किंवा टायना? रॅपन्झेल. अविश्वसनीय. नेमोच्या वडिलांचे नाव काय आहे? डोरी, मार्लिन किंवा गिल? हो, ते मार्लिन होते. कोणता रेनडियर सांताला उडण्यास मदत करतो? डान्सर, ब्लिट्झेन किंवा रुडॉल्फ? रुडॉल्फ हे आहे. उंच पट्टेदार टोपी कोण घालतो? कुत्रा, मांजर किंवा उंदीर? मांजर. अगदी बरोबर. झाडांसाठी कोण बोलतो? अस्वल, लॉरॅक्स किंवा कोल्हा? उत्तर लॉरॅक्स. क्लिफर्ड कुत्र्याचा रंग कोणता आहे? निळा, लाल किंवा हिरवा? लाल. वा.
कोणता गाढव अनेकदा दुःखी असतो? इयोर गाढव किंवा घोडा? आणि उत्तर म्हणजे इयोर. कोणता मुलगा रानटी गोष्टींच्या देशात जातो? टॉम, मॅक्स किंवा सॅम? आणि उत्तर म्हणजे मॅक्स. कोणत्या प्राण्यांनी तीन घरे बांधली? डुकरे, अस्वल किंवा लांडगे? डुकरे. क्या बात! पॉपायला कोणता पदार्थ ताकदवान बनवतो? पालक, कुकीज किंवा सफरचंद? उत्तर आहे पालक. कोणत्या मांजरीला लासाग्ना आवडते? फेलिक्स, गारफिल्ड किंवा टॉम? गारफिल्ड. उत्तम. मेरी पॉपिन्सला उडायला काय मदत करते? झाडू, छत्री किंवा पंख? हो, ते छत्री होते. स्मर्फ्सचा रंग कोणता आहे? हिरवा, पिवळा किंवा निळा? निळा. छान. पुढच्या वेळेपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबा.